देशाचे पंतप्रधान narendra_modi यांच्या शपथविधीचा धुळ्यात भाजपा कार्यकर्त्यांनी साजरा केला जल्लोष. आमदार फारुख शहा यांनी कार्यकर्त्यांसह वीज कंपनी अधीक्षकांना घातला घेराव. आंदोलनादरम्यान वीज कर्मचारी खात होते कूलर्सची गारेगार हवा. क्रांती कॉम्प्लेक्समध्ये पावसाचं पाणीच पाणी, लाखोंचं नुकसान, व्यापाऱ्यांची मनपा विरोधात जोरदार निदर्शने. आणि पशुसंवर्धन सचिव तुकाराम मुंढे यांच्या बदलीसह अनुदान मिळण्याच्या मागणीसाठी गोशाळा महासंघाचं आंदोलन. पंतप्रधान narendra_modi यांनी राष्ट्रपती भवनात तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर dhule महानगर भाजपा कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत फटाक्यांच्या आतिषबाजीच्या दणाणात नाचून आणि बुंदीचे लाडू वाटून उपस्थितांचं तोंड गोड करीत प्रचंड उल्हासात सोहळा साजरा केला. माजी खासदार व केंद्रीय मंत्री do.subhash_bhamre व महानगर भाजपा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनाने dhule महानगरचे माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, dhule विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वात हा जल्लोष साजरा करण्यात आला. प्रत्येक भाजपा कार्यकर्त्याने पाहिलेलं मोठं स्वप्न मोदींनी पंतप्रधान हॅट्रिक साधलेली बघून सर्वांची छाती अभिमानाने भरून आली होती. पुन्हा भारत देश मोदींच्या नेतृत्वात विकसित होणार व जागतिक महाशक्ती बनणार या गोष्टीचा सर्वांना अभिमान वाटत होता. याप्रसंगी ज्येष्ठ नेते लखन बतवाल, मदनलाल मिश्रा, भीमसिंग राजपूत, हिरामन गवळी, विजय पाच्छापूरकर, महानगर संघटन सरचिटणीस जितेंद्र शहा, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी नगरसेवक भगवान गवळी, अमोल मासुळे, राजेश पवार, योगिता बागुल, रावसाहेब नांद्रे, नरेश चौधरी, भिकन वराडे, मुन्ना शितोळे, जिल्हा प्रवक्ता श्याम पाटील, सोशल मीडिया प्रमुख पवन जाजू, मंडळाध्यक्ष बबन चौधरी, ईश्वर पाटील, जितेंद्र धात्रक, भिलेश खेडकर, प्रकाश पोळ, विक्की परदेशी, महिला मोर्चा अध्यक्षा वैशाली शिरसाट, उपाध्यक्ष अनिल दीक्षित, ॲडव्होकेट किशोर जाधव, नरेश हिरे, रमेश करणकाळ, नंदलाल शर्मा, अण्णा खेमनार, दिनेश बागुल, सुनील कोठावदे, शरद चौधरी, सुनील चौधरी, विवेक कुलकर्णी, कमलाकर पाटील, किरण रणमिळे, केदार मोरानकर, सचिन शेवतकर, शेखर कुलकर्णी, बिपिन रोकडे, निनाद पाटील, पंकज धात्रक, सचिन पाटील, सूरज चौधरी, भूषण गवळी, सागर कोडगीर, सुहास अंपळकर, बंडू चौगुले, प्रकाश उबाळे, अनिल सोनार, संतोष खंडेलवाल, प्रकाश पाटील, गीता कटारिया, वैभवी दुसाने, रंजना पाटील, सुनीता सोनार, मोहिनी धात्रक, उमा कोळवले, अश्विनी सोनार, हिना मेवानी, प्राजक्ता सोनार, वंदना विश्वकर्मा, प्रमिला जाधव, संगीता राजपूत, जागृती सोनार आदी सहभागी झाले होते.
पंतप्रधान तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहे. हा क्षण बघून आम्ही सगळे फार आनंदित आणि उल्हासित आहोत आणि परत आमची तर अशी अपेक्षा आहे, modi साहेब परत चौथ्यांदा पंतप्रधान बनणार. आम्ही सगळे आतुर आहोत आणि नक्कीच पंतप्रधान या टायमाला अजून चांगलं काम करणार आणि आम्हाला पंतप्रधानांना शुभेच्छा आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात सातत्यानं खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. रात्रीच्या वेळी तब्बल आठ ते दहा तास वीज खंडित होते. त्यामुळे नागरिकांच्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी dhule शहराचे आमदार फारुख शाह यांनी कार्यकर्त्यांसह वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना सोमवार दिनांक दहा मे रोजी घेराव घालत जाब विचारला. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. तसेच शहरातील वीज पुरवठा आठ दिवसांच्या आत सुरळीत न झाल्यास विजेविना रात्र काढणाऱ्या जनतेचं दुःख अधिकाऱ्यांना कळावं म्हणून अधिकाऱ्यांच्या घराची वीज तोडण्यात येईल, असा इशाराही यावेळी आमदार फारुख शाह यांनी दिला. आठ दिवसांच्या आत शहरातील वीज पुरवठा पूर्णपणे सुरळीत करण्यात येईल असं लेखी आश्वासन वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. एकीकडे वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांच्या केबिनमध्ये आमदार फारुख शाह हे आंदोलनादरम्यान ठाण मांडून होते, तर दुसरीकडे केबिनच्या बाहेर कार्यकर्ते बसून जोरदार घोषणाबाजी करीत होते. याच ठिकाणी वीज वितरण कार्यालयीन कर्मचाऱ्यांसाठी स्पेशल चार डेझर्ट कूलर्स सुरू होते. विशेष म्हणजे हे चारही कूलर्स एकाच ठिकाणी चार दिशांना तोंड करून ठेवले होते. या ठिकाणी कार्यकर्ते तळमळीनं घोषणा देऊन जनतेच्या व्यथा मांडत होते, तर कार्यालयीन वीज कर्मचारी मात्र कूलर्सची गारेगार हवा खात काम करीत होते. हा विरोधाभास अनेकांना खटकत होता. आंदोलनात आमदार फारुख शाह यांच्यासोबत सलीम शाह, डॉक्टर दीपश्री नाईक, आसिफ शाह मुल्ला, मुख्तार मंसुरी, मुख्तार अन्सारी, आमिर पठाण, मौलवी शकील, इक्बाल शाह, छोटू मच्छीवाले, प्यारेलाल पिंजारी, इबाद ठेकेदार, सुफी हाजी, रफिक पठाण, रिजवान अन्सारी, माजिद पठाण, इलियास सर, शहजाद मंसुरी, हलीम शमशुद्दीन, नजर पठाण, नूरा ठेकेदार, फकीरा बागवान, सऊद आलम, शाहिदा अन्सारी, अखिल सय्यद, मेहमुना अन्सारी, रेहाना पिंजारी, जुबेर शेख, जुबेर शाह, फैसल अन्सारी, सलमान खान, मुजाहिद शेख, रफिक शाह, हाशिम अन्सारी, समीर मिर्झा, नईम शेख, शादाब खाटीक, सद्दाम शाह, शाहरुख कुरेशी, शाहिद सर, हाजी सत्तार शाह, सलमान शाह, समीर शाह, आवेश शेख, सिराज मलिक, हमीद अन्सारी आदी सहभागी झाले होते.
शहराचा वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे अशी अनेक तक्रारी अनेक महिन्यापासून सातत्याने माझ्याकडे येत होत्या.
परंतु लोकसभेची निवडणूक असल्याकारणाने aacharsanhita लागू होती म्हणून आम्ही काही आंदोलन वगैरे केली नाही, पण त्या अधिकाऱ्यांना आमच्या कार्यालयात बोलावून त्यांना सूचना केल्या की वीज पुरवठा सुरळीत करा, परंतु त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाही. आणि आता तर आपण बघितलं असेल की दररोज आठ आठ दहा दहा वेळेस वीज गुल होते. त्यासाठी आज आमचा संयम सुटला आणि आम्ही आमच्या टीमसोबत इथे येऊन आलो आणि इथले जे अधीक्षक अभियंता आणि जे दुसरे अधिकारी आहे त्यांना घेराव घातला. आमच्या महिला टीमने, आमचे जे महिला अध्यक्ष आहे दीपा मॅडम आणि बाकीचे शाहिदा मॅडम, अकिला मॅडम, बाकी आमचे जे कार्यकर्ते त्यांनी बांगड्यांचा आहेर त्या अधीक्षक अभियंता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना दिला आणि आम्ही त्यांना चांगला प प खणक खणकावून सांगितलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आठ दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि जे काही तक्रारी आहे लोकांचे, जे क पोल वाकलेले आहे ते दुरुस्त करा, डीप्या जे जळालेले आहे त्या दुरुस्त करून आठ दिवसाच्या आत तुम्ही त्याचा युद्ध पातळीवर काम करा, नाहीतर आठ ते दहा दिवसानंतर मी आणखी इथे येईल आणि जर पुढे मी मला इथे येण्याची गरज पडली तर मी इथून लवकर उठणार नाही, अशी तंबी त्यांना दिलेली आहे. आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की शहरातील जे काही समस्या आहे ते आम्ही पूर्णपणे युद्ध पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न आत्ताच्या घडीपासून सुरू करतो आहे आणि आठ ते दहा दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी आम्ही खबरदारी घेतो आहे, अशा लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमची टीम, आमची महिला टीम, महिला जिल्हाध्यक्षा Deepa madam, Shahida madam, Akila madam, Maimuna madam आणि आमचे जे नगरसेवक आहे मुख्तार बिल्डर, तसेच नगरसेवक आमिर पठाण आणि बाकी जे आमचे कार्यकर्ते आसिफ भाई शाह, एजाज सय्यद, सद्दाम भाई शाह, इकबाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिंजारी असं असं असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरासह परिसरात रविवार दिनांक नऊ मे रोजी रात्री मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं असून गल्ली क्रमांक चार मधील क्रांती कॉम्प्लेक्समध्ये देखील पाणी पाणी झालं. त्यात व्यापाऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. यात प्रामुख्याने इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. दोन्ही बाजूंच्या रस्त्यांच्या उताराने गटारीचं पाणी खाली उतरल्याने ही परिस्थिती निर्माण झाली होती. संपूर्ण कॉम्प्लेक्समध्ये पाणीच पाणी साचलं होतं. हे पाणी बाहेर काढण्यासाठी दुकानदारांची प्रचंड दमछाक झाली. मिळेल त्या साधनांनी पाणी बाहेर फेकण्याचा दुकानदार प्रयत्न करीत होते. याविषयी व्यापाऱ्यांनी मनपा विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करून नुकसान भरपाईची मागणी केली.
आम्ही क्रांती कॉम्प्लेक्सले सर्व व्यापारी बंधू हे आमची दुकानाची कंडिशन आहे. ही कंडिशन अशी आहे, बघा काय परिस्थिती चालू आहे आमची, परिस्थिती काय चालू आहे हे बघा. हे काय कंडिशन आहे. हे पूर्ण जेव्हापासून गटरीचं काम झालंय चार वर्षापासून, तेव्हापासून आम्ही सहन करतोय. नगरपालिकेला चार ते पाच वेळा जाऊन आलेलो आहे, पण आतापर्यंत काहीच आमची सुनावणी होत नाहीये. आम्ही कलेक्टर ऑफिसला पण चार दिवसा पहिले गेलो होतो. हे आमच्याकडे त्याचं लेटर आहे, हे आमच्याकडे त्याचं लेटर आहे कलेक्टरचं. आतापर्यंत तिकडून निवेदन नाही आहे. आयुक्ताने सांगितलं, उपायुक्ताने, की आम्ही तुमच्याकडे माणसं पाठवतो. आतापर्यंत चार दिवसापासून कोणी माणसं आलं नाही इकडं. ही आमची कंडिशन अशी आहे. हे सर्व दुकानामध्ये पाणीची कंडिशन पाहून घ्या कशी आहे. हे सर्व दुकानाची कंडिशन बघा, सर्व दुकानाची कंडिशन बघा कशी आहे. हे बघा, इकडे लाईट नाही आहे, मोबाईल का बॅटरी लगाव, लाईट नाही आहे म्हणून काही समजत नाही आहे. हे बघा, हे दुकानाची कंडिशन कंडिशन बघा कशी आहे आमची इकडची. हे बघा, हे एक दुकान नाही, हे बघा लाखो रुपयाचं नुकसान आहे आमचं. हे गटरीचं पाणी सर्व खाली येत आहे. हे पूर्ण गटरीचं पाणी आहे. हे पूर्ण हे पूर्ण गटरीचं माल आहे. हे बघा, हे हे पूर्ण सामान बघा. हे बघा, लाईट आली, लाईट आली, लाईट लगा तो. हे सर्व कंडिशन बघा कशी आहे आमची. हे बघा, हे माझ्या दुकानात, दोघा दुकानात पाणी माझ्या. हे बघा, हे आमची कंडिशन. हे लोकांचं पूर्ण लाखो रुपयाचं माल नुकसान झालेलं आहे. हे समोरच्या दुकानात पाणी आहे. हे कॉस्मेटिकचं आहे. आता यांनी काय करायचं आहे सांगा.
या निर्माण झालेल्या परिस्थितीकडे लक्ष वेधण्यासाठी व्यापाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी सोमवार दिनांक दहा मे रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात मनपा विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच गटारीच्या प्रश्नांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलं. यावेळी राहुल अग्रवाल, पंकज शाह, मोहित जैन, सुभाष जैन, दीपक वर्मा, दिलीप मनवानी, मयूर भगत, मोनिश जैन, शेख जैद, शेख अकबर आदी दुकानदार उपस्थित होते. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की गल्ली क्रमांक चारमधील क्रांती कॉम्प्लेक्सजवळ महापालिकेने नवीन गटारींचं काम हे अपूर्ण ठेवलंय. त्यात काल जोरदार पाऊस झाल्यामुळे गटारींचं पाणी प्रवाहित न होता ते कॉम्प्लेक्समध्ये उतरलं. त्यामुळे दुकानांमधील माल भिजून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. गटारीच्या प्रश्नाबाबत मनपा प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. तरी आपल्या स्तरावर आदेश देऊन या गटारींचं काम पूर्ण करून पावसाच्या पाण्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. याविषयी सुभाष कोटेचा यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी सुभाष कोटेचा, व्यापारी असोसिएशनचा अध्यक्ष. आज dhule महानगरपालिकेतील प्रशासनाला निवेदन देण्याकरता आणि dhule जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही सर्व व्यापारी या ठिकाणी जमलेलो आहोत.
दोन दिवसापूर्वी dhule कांती कॉम्प्लेक्सतर्फे महानगरपालिकेला निवेदन देण्यात आलेले होते. चार दिवसा अगोदर dhule जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा निवेदन देण्यात आलेले होते आणि या निवेदनात नमूद केलेलं होतं की जी गल्ली नंबर चार मधील खोल गल्ली आहे त्या कांती कॉम्प्लेक्समधील सर्व गटारी त्वरित रिपेअर कराव्यात, अन्यथा आमच्या कांती कॉम्प्लेक्समध्ये पाणी येईल, अशा अर्थाचं पूर्णपणे निवेदन आम्ही चार दिवसा अगोदर पाऊस येण्याच्या अगोदर dhule महानगरपालिकेला देण्यात आलेलं होतं. परंतु dhule महानगरपालिकेने अगदी ठरल्याप्रमाणे कोणतीही कारवाई केली नाही आणि काल रात्रीच्या या अतोनात पावसामुळे कांती कॉम्प्लेक्समध्ये अर्ध्या कंबर इतकं पाणी भरलं जाईल एवढं पाणी भरलेलं आहे. आमच्या सर्व व्यापाऱ्यांचं सत्तर ते ऐंशी लाखाचं नुकसान या dhule महानगरपालिकेमुळे झालेलं आहे. आम्हाला सांगा, हे नुकसान कोण भरून देणार आहे? व्यापाऱ्यांच्या हालतीला ही dhule महानगरपालिका पूर्णपणे जबाबदार आहे. प्रशासन नागरिकांच्या समस्या सोडवण्यामध्ये संपूर्णपणे अपयशी ठरत आहे. म्हणून हे निवेदन व्यापाऱ्यांतर्फे पुन्हा एकदा dhule महानगरपालिकेला आणि आदरणीय कलेक्टर साहेबांना आम्ही देत आहोत. या कांती कॉम्प्लेक्सच्या समोरील गटारी व्यवस्थितपणे झालेल्या नाहीत. ज्या ठिकाणी गटार पूर्णपणे बंद करण्यात यायला पाहिजे त्या ठिकाणी बंद करण्यात आलेली नाही, ज्या ठिकाणी जोडण्यात आलेली पाहिजे त्या ठिकाणी जोडण्यात आलेली. एक लक्षात घ्या, जमनालाल बजाज रोड ते खोल गल्ली हा नैसर्गिक उतार आहे, जिनगर गल्ली ते गल्ली नंबर चार खोल गल्ली हा नैसर्गिक उतार आहे आणि ह्या उतारामुळे या दोन्ही गल्ल्यांचं पाणी या का कांती कॉम्प्लेक्स जवळ येतं आणि कांती कॉम्प्लेक्सला नैसर्गिक उतार असल्यामुळे या पूर्ण गल्लीचं पाणी कांती कॉम्प्लेक्समध्ये जातं. दहा ते बारा व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. यामध्ये जे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू झालेल्या आहेत त्या तर पूर्णपणे रिपेअर होणार नाही आणि त्या तर पूर्णपणे आम्हाला फेकून द्याव्या लागतील. म्हणून सर्व व्यापाऱ्यांतर्फे, कांती कॉम्प्लेक्समधील सर्व व्यापाऱ्यांतर्फे मी dhule महानगरपालिकेला कळकळीची विनंती करतो, पुन्हा एकदा सांगतो की त्वरित आपण या गटारी रिपेअर करण्यात याव्या, कांती कॉम्प्लेक्समधील या व्यापाऱ्यांना दिलासा मिळेल असं या ठिकाणी चांगलं कार्य करण्यात यावं. आदरणीय आयुक्त मॅडम यांना सुद्धा निवेदन देण्यात आलेलं होतं, परंतु आयुक्त मॅडम या ठिकाणी भेटलेले नाहीत. आम्ही उपायुक्तांना भेटलेलो आहे आणि त्यांनी या कायदेशीर कारवाई आदरणीय कलेक्टर साहेबांना सुद्धा हे निवेदन देण्यात येणार आहे. साठ ते सत्तर लाखाच्या या अतोनात नुकसानीला फक्त dhule महानगरपालिका जबाबदार आहे. dhule महानगरपालिकेचा व्यापार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्रातील गोशाळांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता महाराष्ट्र शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशन एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र गोसेवा आयोगाचं गठन केलं. त्याचप्रमाणे गोसेवा आयोगासोबतच गोशाळांना अनुदानाकरिता शंभर कोटी रुपये मंजूर केले. त्यात सत्तर कोटी रुपये गोवर्धन सेवा केंद्र योजना, वीस कोटी रुपये गोमय मूल्यवर्धन योजना, दहा कोटी रुपये गोसेवा आयोग, परंतु पशुसंवर्धन सचिव तुकाराम मुंढे यांनी गोसेवा आयोगाची नियमावली तयार न केल्यामुळे एक वर्ष होऊनसुद्धा आयोगाला कोणत्याही प्रकारचे अधिकार, मंजूर शंभर कोटी रुपये अनुदान व आयोगाला कर्मचारी उपलब्ध होऊ शकले नाही. शासन याबाबतीत सकारात्मक असून प्रशासन मात्र नकारात्मक असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व गोशाळांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. याविरोधात तुकाराम मुंढे यांच्या बदलीच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी गोशाळा महासंघाच्या वतीनं dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करून प्रशासनाला मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र शासनाने गोशाळा बांधकामाकरिता गोवर्धन गोवंश सेवा केंद्र सुधारित योजना कार्यान्वित केली. सर्व शासकीय नियमांनुसार गोशाळाकडून प्रस्ताव मागविण्यात आले. या प्रस्तावांची पशुसंवर्धन विभागामार्फत तपासणी करण्यात आली व पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या गोवर्धन गोवंश सेवा केंद्र निवड समितीद्वारे महाराष्ट्रातील एकशे ब्याऐंशी गोशाळांची निवड करण्यात आली. दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय करून वरील गोशाळांना निधी मंजूर करण्यात आला. परंतु पशुसंवर्धन विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांच्या अडेलतट्टू धोरणामुळे मंजूर निधी वितरणात विलंब करून तो शासनाकडे परत पाठविण्यात आला. तुकाराम मुंढे यांच्या अडेलतट्टू धोरणामुळे एक वर्ष होऊनसुद्धा गोसेवा आयोग सुरू होऊ शकला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील गोशाळांचं खूप मोठं नुकसान झालं. त्यामुळे अशा सचिवांची त्वरित बदली करण्यात यावी. गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनेचा निधी त्वरित वितरित करण्यात यावा. गोसेवा आयोगाला कर्मचारी व इतर अधिकार देण्यात यावे. गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना गोसेवा आयोगाच्या माध्यमातून राबविण्यात यावी. सर्व गोशाळांमधील गोवंशाला प्रतिदिवस प्रति गोवंश शंभर रुपयेप्रमाणे चारा अनुदान त्वरित देण्यात यावं. संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी. त्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात. पशुसंवर्धन विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांची बदली त्वरित करण्यात यावी. गायरान जमिनीवरील अतिक्रमणे त्वरित काढण्यात यावेत. जिल्ह्यातील सर्व गोशाळा ट्रस्टी, संचालक, गोरक्षक, गोसेवक, गोपालांकडून असं निवेदन देण्यात येत आहे. वरील सर्व मागण्या पूर्ण न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रात प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी गोशाळा महासंघाचे पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते.
आज दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र गोसेवा आयोग सर्व राज्यभर सर्व जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला निवेदन देत आहे. अर्थसंकल्प दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात गोशाळा आयोगासाठी शंभर कोटी रुपये शासनाने मंजूर केले असताना देखील प्रशासनाच्या उदास उदासीनतेमुळे ते गोसेवकांपर्यंत या गोशाळांपर्यंत ते पैसा पोचू शकला नाही. अशा प्रशासनाचा धिक्कार आणि त्या प्रशासनाला ची बदली व्हावी यासाठी राज्यभर गोसेवा आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे.
सर्व गोशाळांचे ट्रस्टी आज इथं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे की मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला अर्थसंकल्पामध्ये गोसेवा आयोग महाराष्ट्राचा लागू झाला.
अरे बाईट चालू ना रे.
त्यांचे अध्यक्ष शेखर मुंदडाजी साहेब आणि पूर्ण सात सदस्य यांनी खूप अथक प्रयत्न प्रयत्न करून परिश्रम करून त्यांनी आयोगामध्ये शंभर कोटी रुपयांचं अनुदान मंजूर करून घेतलं. परंतु माननीय श्री पशुसंवर्धन खात्याचे जे काही आयुक्त आहेत, सचिव आहेत तुकारामजी मुंडे, तर यांनी एक नियमावली न तयार करता कुठलाही अधिकार आजपर्यंत गोसेवा आयोगाला दिलेला नाही आणि तो फंड आजपर्यंत गोसेवकांपर्यंत पोहोचू शकला नाही. तसेच गोसेवा गोसंवर्धन गोसेवा गोवंश गोसंवर्धन केंद्र योजनेचा पण अजून निधी गोशाळांना मिळालेला नाही. टोटल एकशे ब्याऐंशी गोशाळांना हा निधी मंजूर झालेला आहे, तो त्वरित त्यांना मिळावा अशी आमची मुख्यमंत्र्यांना, पशुसंवर्धन मंत्र्यांना आवर्जून विनंती आहे. आणि सर्वात मोठी मागणी की जो गायविरुद्ध आहे अशा अधिकाऱ्याला, प्रशासनाला तत्काळ बदली करण्यात यावी, तुकाराम मुंडेंची तात्काळ बदली करण्यात यावी आणि गोमातेचे रक्षणासाठी एक चांगला गोभक्त असा अधिकारी नेमण्यात यावा, हीच आमची मागणी आहे. अन्यथा जर ही मागणी आमची पूर्ण होत नसेल तर आम्ही पूर्ण गो गोसेवक, गोशाळा आणि गोरक्षक सर्व आम्ही आंदोलनासाठी आता याच्यापुढे तयार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.